श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना आणि चातुर्मास हे दोन्ही म्हणजे श्रावण महिना पण चालू आहे आणि चातुर्मासाची पण सुरुवात झालेली आहे. चातुर्मासामध्ये श्रावण माससुद्धा येतो, कारण श्रावण महिन्यामध्ये असे अनेक व्रत वैकल्य सण असतात आणि श्रावण महिन्यामध्ये महत्त्वाचा तुम्हाला इतकं प्रभावशाली एक मी व्रत सांगणार आहे. बऱ्याच लोकांनी हे व्रत व्हिडिओवर यूट्यूबवर टाकलंसुद्धा असणार. श्रावण महिन्यामध्ये 16 सोमवार व्रत करण्याचं एक हे जे व्रत आहे ते हे खूपच शक्तिशाली, प्रभावशाली आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जातं. कारण श्रावण सोमवार व्रताचं 16 सोमवार व्रत जे आहे ते हे योग्य पद्धतीनं केलं तर हे व्रत केल्याने आपल्या जीवनातली दरिद्री नष्ट होती, नोकरीमध्ये यश प्राप्त होते, आपली माणसं परदेशामध्ये असतील तर त्यांच्यासोबत भेट होती, आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते तर ती दूर होत असते. ज्या घरामध्ये धनसंपत्ती कमी पडते त्या घरामध्ये धनसंपत्ती टिकून राहते. धनसंपत्ती कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती येते. प्रत्येक मुलीला आपला जीवनसाथी ज्या आपल्या मनामध्ये जो जीवनसाथी आहे तो जीवनसाथी आपल्याला मिळावा अशी इच्छा असेल तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक कुमारिकांनी हे व्रत करावे. हे व्रत पुरुष पण करू शकतात, महिला पण करू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये प्रत्येक महिलाला नवऱ्यापासून म्हणजे सर्व सुख प्रत्येक महिलांची अपेक्षा असते. नवऱ्याकडून आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळाव्या, हवा तसं प्रेम मिळावं ही प्रत्येक महिलांची इच्छा असते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये 16 सोमवार व्रत शक्यतो पहिल्या श्रावण सोमवारपासूनच याची सुरुवात असते. जर आपल्याला तसं नाही जमलं तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारपासून या व्रताची श्रावण महिन्यामध्ये या व्रताची सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की श्रावण महिन्यामध्ये 16 सोमवार व्रत कसे करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये मध्ये बंद करून पुढे पुढे घेत व्हिडिओ पाहू नका. हे व्रत अशा योग्य पद्धतीनं केलं तर तुम्हाला 16 सोमवार व्हायच्या पहिलेच तुमची इच्छा पूर्ण होईल. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरुवात करूया. 16 सोमवार व्रत श्रावण महिना, आता एक श्रावण सोमवार झालेला आहे, एक किंवा दोन आपले श्रावण सोमवार झालेले आहेत. तर श्रावण सोमवारमध्ये तुम्ही कोणत्याही श्रावण सोमवारमध्ये आता 2, 3 किंवा 4, आता 2-3 श्रावण सोमवार आपल्याकडे आहेत. या श्रावण सोमवारमध्ये कोणत्याही एक सोमवारी आपल्याला काय करायचं, रविवारच्या दिवशी जेव्हा आपण रात्रीचं जेवण करतो त्या दिवसापासूनच हा उपवासाची तयारी करायची आहे. कारण आदल्या दिवशीच जेव्हा कुठला आता सूर्यग्रहण असो, चंद्रग्रहण असेल, वेध लागतात बघा, 8 ते 10 तासापासून 12 तासापासून वेध चालू होतात. म्हणजे कुठलाही शुभ काळ असेल तर त्याची सुरुवात पहिलेच 5 ते 6 तासांनी होत असते. म्हणून उपवास करायच्या पहिले आपल्या रविवारी संध्याकाळीच उपवासाची तयारी, म्हणजे उपवास तेव्हापासूनच आपल्या उपवासाला सुरुवात झाली पाहिजे. आता रात्री रविवारी तुम्ही जेवण केलं तर त्या जेवणानंतरचा तुमचा उपवास चालू झाला, श्रावण सोमवारचा उपवास चालू झालेला आहे. तर आपल्या श्रावण सोमवारी पहिल्या सोमवार असेल तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर एक वेळेस उठायचं आहे, कारण या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. कारण कोणतंही आपण व्रत करतो तर कोणतंही व्रत का केले जातं आणि व्रत करायच्या पहिले संकल्प केला जातो. आणि जर आपल्याला काही संकल्प बोलायचा नसेल तर कमीत कमी जे देवाने आपल्याला दिलेलं आहे, जे सुख प्राप्त देवाच्या प्रभूच्या आशीर्वादाने आपल्याला सुख प्राप्त झालेलं आहे, एक समाधान म्हणून आणि ही सेवा म्हणून आपण हे व्रत करतो. हेच नाही कुठलंही व्रत, म्हणून संकल्प करणं खूप गरजेचं आहे. आता 16 सोमवार व्रत आपल्याला सर्वात महत्त्वाचं आदल्या दिवशी उपवास करून पहिल्या सोमवारी सकाळी लवकर उठून आपल्याला संकल्प करायचा असतो. त्या पहिले मी तुम्हाला पूजेचं साहित्य सांगते. 16 सोमवार व्रतासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे भोलेनाथाला प्रिय वस्तू आहेत त्या सर्व पूजा सामग्री शक्यतो सर्वांनाच माहिती आहे. आपल्याला बेलपात्र 108 किंवा 1008 आपल्याला बेलपात्र पाहिजेत, चंदन पाहिजेत, एक रोळी पाहिजेत. आपल्याला जर काही संकल्प सहित आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, आपल्या परिवारामध्ये कोणाला जर तुम्हाला संरक्षणासाठी त्याला रक्षामंत्र म्हणून जर धागा हातामध्ये बांधायचा असेल, कॉटनचा लाल पिवळा धागा, तो एक धागा पाहिजेत. त्याच्यानंतर मध पाहिजेत, पंचामृत खूप महत्त्वाचं आहे आणि नैवेद्य म्हणून चुरमा महत्त्वाचा आहे आणि हळदी कुंकू आणि 16 शृंगार पार्वती मातासाठी न विसरता पार्वती मातासाठी 16 शृंगार म्हणजे हळदी कुंकू, कंगी, पायातले पैंजण, जोडवी, मंगळसूत्र, किलीप, बिंदी, हातातल्या बांगड्या, पायातले पैंजण, म्हणजे ह्या सगळ्या अशा एकूण 16 वस्तू, 16 शृंगार माता पार्वतीसाठी आणि चंदन, भस्म, उसाचा रस आणि भांग, धतुरा, बेल, बेल 108 किंवा हे सांगितल्याप्रमाणे बेलाचं जे फळ येतं ते फळ, काटेरी फूल आणि आपल्याला रोळी आणि लाल कलरचा धागा जर संरक्षणासाठी आपल्याला पाहिजे असेल तर धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा. आपल्याला हे पूजेचं साहित्य झालं. एक गंगाजल आपल्या घरामध्ये असतं गंगाजल आणि स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या पाण्याचा एक कलस आणि आपल्याला याच्यासोबतच अक्षदा, धूप, अगरबत्ती आणि दिवा आणि 2 थाल्या पाहिजेत आणि त्याच्याबरोबर आपल्याला तांदूळ पाहिजेत आणि त्याच्याबरोबर आपल्याला गंगाजलासोबतच आपल्याला पंचामृत पाहिजेत. ह्या एवढ्या साहित्य आपल्याला आदल्या दिवशी जमा करायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला महादेवाची मूर्ती किंवा शिवपार्वतीचा फोटो जसं तुमच्याकडे असेल तसं पाहिजेत आणि एक पांढरं वस्त्र पाहिजेत. आता ही तयारी आपल्याला रविवारी सर्व तयारी करून घ्यायची किंवा सोमवारी सकाळी केली तरी पण चालेल. आता हे एवढं साहित्य आपल्याला करायचं. सोमवारी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर आपल्या रोजचं नित्यक्रम आटपायचा, स्नान करायचं आणि शक्यतो पांढरे वस्त्र अंगावर, पांढरा रंग हा जो आहे तर हे शांततेचं प्रतीक मानलं जातं. आणि उपवास करायच्या पहिले आपल्याला शरीराने शुद्ध पवित्र हे आणि ब्रह्मचर्य पाळणं एक दिवसासाठी खूप महत्त्वाचं आहे. शरीराने शुद्धता पवित्रता असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली श्रद्धा आणि भक्ती आणि विश्वास याच्यामध्ये खूप गरजेचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी मनात ठेवायच्या आहे. सोमवारी उठायचं आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आणि संकल्पयुक्त आपल्याला एक तामण घ्यायचं, उजव्या हातामध्ये थोड्या अक्षदा टाकायच्या, विडा घ्यायचा आहे आणि पान घ्यायचं आहे, थोडे फुलं घ्यायचे आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही हे व्रत कशासाठी करता आहे, कोणती इच्छा आहे ती बोलायची आहे आणि ते बोलून 3 वेळा हे पाणी आपल्याला विड्यासकट तामणामध्ये सोडून ते पाणी एखाद्या झाडाला टाकायचं आहे. हा संकल्प तुम्हाला 16 सोमवार मी व्रत करणार आहे. जर आपल्याला आपल्या मनासारखा वर हवा असेल, आपल्या आता आजकाल मुलीचं चांगलं हो आपल्या प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते, आपल्या मुलीला मनासारखा पती मिळावा. जसं पार्वतीनं भगवान शिवसोबत लग्न व्हावं म्हणून हे 16 सोमवार व्रत केलं होतं आणि भगवान शिव खरंच तिच्या म्हणजे भगवान शिवासोबत तिचं लग्न झालं. तिनं हे व्रत केलेलं आहे. तर तिनं मानसरोवर जाऊन तिनं ते गंगाजल आणून महादेवाच्या पिंडीला तिनं अभिषेक केलेला आहे. आपण एवढं कडक तर करू शकत नाही, पण जेवढं होईल तेवढं ब्रह्मचर्य पाळणं, खोटं न बोलणं, मन प्रसन्न ठेवणं, त्या दिवशी खूप कमी बोलणं, शांतता राखणं हे खूप गरजेचं आहे. तर मनापासून हे व्रत केल्यावर आपल्यासुद्धा 16 सोमवार व्हायच्या पूर्ण आपली आत पूर्ण इच्छा होते. म्हणून कुठलीही कुमारिका मुलगी असेल तर मनासारखा जीवनसाथी मिळण्यासाठी जो मनात आहे आपल्या तसा मिळावा म्हणून हे व्रत शुभदायी आणि फलदायी श्रावण महिन्यामध्ये जर सुरुवात केली तर याचं शीघ्र फळ मिळतं. आणि हे व्रत केल्याने आपल्याला संतान प्राप्तीसाठी, दरिद्री नष्ट होण्यासाठी, धनसंपत्तीसाठी, वैवाहिक सुखासाठी, आपल्या मनासारखं आपल्याला आपल्या पतीनं आपल्याला मनासारखं आपल्या वागावं, आपल्या शब्दाच्या बाहेर नाही जावं, आपल्या प्रत्येक इच्छा आपल्या नवऱ्याच्या मनासारखं आपल्या पण मनासारखं व्हावं, त्यांच्या पण मनासारखं व्हावं, म्हणजे प्रेम वाढावं, गोडवा राहावा, म्हणजे अनेक गोष्टीसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. पण कुमारिका मुलींना अवश्य श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करावं. कोणताही रोग असेल तर रोगापासून नष्ट होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये 16 सोमवार व्रत अवश्य करावं. रोगा म्हणजे मरणाधरणाच्या एखाद्या माणूस मरणाच्या याच्यामध्ये अटकला असेल त्याच्यातून सुद्धा त्या बंधनातून तुम्ही बाहेर पडू शकता. हे 16 सोमवार व्रत केले तर 16 व्रत होण्या पहिले त्याच्या पहिलेच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तर आता हे व्रत आपल्याला असं करायचं आहे, संकल्प घ्यायचा. आता पूजा कधी करायची?
16 सोमवार व्रताची पूजा सोमवारी ठीक 4 वाजता पूजेला आरंभ करायचा. प्रदोष काळामध्ये ही पूजा मनापासून प्रदोष काळामध्ये ठीक 4 वाजता जर केली तर तुम्हाला शीघ्रच्या शीघ्र तुम्हाला फळ मिळतं. खूप कमी वेळामध्ये आपली मनोकामना, इच्छित मनोकामना जी आहे ती पूर्ण होत असते. म्हणून प्रदोष काळामध्ये शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवाची ही प्रिय वेळ आहे. आणि हा जो मुहूर्त आहे प्रदोष काळाचा सोमवारचा 4 वाजता न चुकता 4 वाजता या पूजेला आरंभ करायचा. एक पाट घ्यायचा, त्याच्यावर प्रतिमा ठेवायची किंवा मग फोटो प्रतिमा ठेवायचा किंवा मूर्ती ठेवायची, पांढरं वस्त्र टाकायचं, गणपती बाप्पाचं आव्हान करायचं, गणेशाची पूजा करायची, शिवपार्वतीचा फोटो ठेवायचा. मूर्ती असेल तर सर्वप्रथम गंगाजलाने अभिषेक करायचा मूर्तीचा, मग पंचामृताने अभिषेक करायचा. त्रिभुजा म्हणजे आपल्या 3 बोटाने आपल्याला महादेवाला त्रिभुजा लावायचं. बाकी जेवढं सामान आहे आपल्याकडे ते वाहायचं. माता पार्वतीला सौभाग्यवतीचे 16 अलंकार आपण जे घेतलेले आहेत, माता लक्ष्मीची पार्वतीची पण पूजा करायची, 16 अलंकार अर्पित करायचे आहे. आणि मग अशी पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप दीप हे सगळं ओवाळायचं आहे. शिव चालिसा किंवा शिवस्तुती किंवा 16 सोमवार व्रतकथा अवश्य वाचायची आणि शिवस्तुती किंवा मग शिवचालिसा या दोन्हीपैकी एक पाठ अवश्य करायचा. शिवांची स्तुतीसुद्धा करू शकता, फक्त 10 मिनटं किंवा 5 मिनटं लागतात याला. तर शिवांची स्तुती केली ते पण तुम्हाला खूप बरं वाटेल, किंवा मग शिव चालिसा या दोन्हीपैकी एक पाठ करायचा आहे. अशी पूजा करायची आहे. 16 सोमवार व्रत कथा तुम्ही पुस्तक आणू शकता, ती वाचायची आहे. मग महादेवाची आरती करायची आहे आणि महादेवाची गणपतीची आरती करायची, महादेवाची आरती करायची. आता प्रसाद सांगितल्याप्रमाणे गहू घ्यायचे आहे, सव्वाचं माप करायचं आहे. गहू घेऊन तुम्हाला उपास दिवसभर जमलं तर या दिवशी बरेच लोक निर्जला उपास करतात किंवा मौन उपास करतात, तुम्हाला जसं जमल तसं उपवास करायचा आहे. आणि प्रसाद जर म्हणलं तर नैवेद्य 16 सोमवार व्रताला आपल्याला गहू जाडसर गहू दळून आणायचे आणि त्याचा चुरमा करायचा. गहू, गूळ आणि तूप या तिघांचं माप सेमच घ्यायचं. गहू असा दरदरीत दळून आणायचा आणि त्याचा चुरमा करायचा. चुरमा म्हणजे कसं, आता दरदरीत गहू दळून आणले का नाही त्याची मुटकुळी अशी अशी मुठी बांधायच्या, त्या तेलामध्ये तळायचा आणि तळून त्याचा चुरमा करायचा. त्याच्यामध्ये हवं तेवढं जसं पाहिजे तसं तूप टाकायचं आणि गूळ टाकायचा, त्याला छान असं कढईमध्ये फ्राय करायचा, तो चुरमा करायचा. हे प्रत्येक सोमवारी आपल्याला हा चुरम्याचा प्रसादच नैवेद्य आपल्याला महादेवाला अर्पण करायचा. जेव्हा ही पूजा होईल तेव्हा ते चुरमा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा केली त्या ठिकाणी तो चुरमा तुम्हाला त्याच ठिकाणी खायचा. जागा त्या जागेवर उठून दुसरीकडे नाही जायचं, ज्याचं व्रत आहे का त्यांनी. त्याच्यानंतर असं प्रत्येक सोमवारीच आपल्याला करायचं. पहिल्या सोमवारी सकाळीच आपल्याला संकल्प करायचा आणि दुपारी 4 वाजता पूजा करायची. आणि दुपारी 4 वाजता पूजा केल्यानंतर पोथी वाचून झाल्यानंतर आरती झाल्यानंतर तो चुरम्याचा प्रसाद खाऊन उपास आपल्याला हे व्रत सोडायचं. आणि जे आपल्या घरामध्ये तुम्ही जेवायला नैवेद्य बनवलेला, खायला नैवेद्य बनवला त्याचा तुम्ही नैवेद्य परत दाखवू पण शकता, नाही दाखवला तरी चुरम्याचा महत्त्व आहे या नैवेद्याला. तर अशा प्रकारे हा चुरमा करायचा. आता शेवटच्या सोमवारी 16 सोमवार कंप्लीट झाल्यानंतर 17व्या सोमवारी जर तुम्हाला काही अडचण असेल तर तो सोमवार सोडून द्या. कोणत्याही महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारी उद्यापन कसं करायचं, घरच्या घरी केलं तर खूप चांगलं, नाही पण घरच्या घरी केलं तर ठीक आहे, पण शक्यतो मंदिरात जाऊन सर्व हे साहित्य नेऊन महादेवाची अशीच पूजा करायची, माता लक्ष्मीला असे 16 शृंगार अर्पण करायचं आणि 5 किलो गव्हाचा चुरमा बनवायचा. 5 किलो गहू असे दरदरी दळून आणायचे, 5 किलो गव्हाचा चुरमा करून तो सोबत न्यायचा. एक हिस्सा त्याचे 3 भाग करायचे, एक भाग महादेवाला द्यायचा, एक भाग जे भटजी आहेत त्यांना द्यायचा आणि एक भाग गाईला चारायचा किंवा आपल्या स्वतःच्या घरी घेऊन यायचा. 5 किलोचा चुरम्याचा उद्यापन 17व्या सोमवारी आपल्याला उद्यापन जेव्हा सांगता करायची का तेव्हा 5 किलो कन्या आपल्याला म्हणजे गहू भरडून आपल्याला त्याचा चुरमा करायचा आहे. त्या 5 कन्याच्या पद्धतीनं तुम्हाला जसं तूप हवं तसं तुम्ही तूप आणि गूळ वापरायचं आहे. आपल्या पद्धतीनं आपण किती गोड किती कमी आपल्या पद्धतीनं करायचं. जर ते शक्य नाही झालं तर आपल्या घरच्या घरी पूजा करून एखादा ब्राह्मण घरी आणायचा आहे, त्याला संतुष्ट करायचं, दक्षिणा द्यायची, तो चुरमाचा एक भाग त्याला द्यायचा आहे आणि त्याला संतुष्ट करून त्याचा आशीर्वाद प्राप्त होऊन महादेवाला क्षमा याचना करायची आहे. या व्रतामध्ये माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. ब्राह्मणाला पण माफी मागायची आणि त्यांचं पण दर्शन करायचं आहे, असा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे आणि या व्रताची सांगता करायची आहे. तर सविस्तर टप्प्याटप्प्याने ही माहिती सांगितलेली आहे. श्रावण सोमवारी पहिल्या सोमवारपासून हे व्रत केलं तर खूपच शुभदायी असतं, पण कोणत्याही सोमवारी तुम्ही हे व्रत करू शकता, कारण श्रावण सोमवार हा 16 सोमवार व्रतासाठी हा महिना खूपच फलदायी आहे. तर या महिन्यामध्ये कोणतीही इच्छित मनोकामना करून संकल्प जर तुम्ही केला तर हे व्रत तुम्ही सहजपणे चांगल्या याने तुमची मनोकामना आहे, अटकलेलं एखादे तुमचं खूप महिने खूप वर्ष झालं एखादं अटकलेलं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी, आपले कोणाकडे पैसे अटकले असतील तर ते येण्यासाठी, आपल्या शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, आपल्या मुलांच्या याच्यामध्ये प्रगती होण्यासाठी, नवऱ्याचं प्रेम मिळण्यासाठी आणि आपल्याला इच्छित मनोकामना म्हणजे आपल्याला मनासारखा पती मिळण्यासाठी हे व्रत ते अवश्य करावं. म्हणून ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया प्लीज मला लिहून पाठवा. कमेंट करायला विसरू नका. हर हर महादेव लिहायला सुद्धा विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.